गोट्याला परवानगी देण्याची आवश्यकता आहे. NA कसं काय करू शकता? ग्रीन झोनची जागा आहे, तुम्ही ती NA केलेली आहे, अदलाबदल जागेमध्ये केलेलं आहे. अदलाबदल जागा ही जागा आहे, ह्याच्या शेजारची तुम्ही अदलाबदल करू शकता, जास्तीत जास्त एका गावातली करू शकता. हे संगमेश्वर आणि वेगळं दुसरे एक गाव आहे गुगुळवाड, हे दोन जमिनी त्यांनी अदलाबदल केले.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार गोपीचंद पडळकर.
चांगले झाले.
सर, मालेगाव भूमाफियांसंदर्भात आपण एक तारांकित प्रश्न उपस्थित केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, मालेगावमध्ये 2013ला तुकडेबंदी कायदा असताना त्या जमिनीचे 16 तुकडे केले होते आणि ती जमीन काही लोकांना विकली होती. जाकीर आणि आरिफ अब्दुल लतीफ या दोघांनी त्या लोकांची आणि शासनाची फसवणूक केली होती. माननीय उपविभागीय अधिकाऱ्यांनी 2013ला भोगवटदार वर्ग 2ची जमीन वर्ग 1 केली होती आणि त्यामध्ये काही विसंगती आहे आणि म्हणून अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांनी माननीय उपविभागीय अधिकारी मालेगाव यांनी जो निर्णय दिला होता तो रद्द केला, तो फेरफार रद्द केला. त्याच्या विरोधात ते आयुक्ताकडे गेले, आयुक्तांनी अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांचा निर्णय कायम ठेवला. मग याचा अर्थ यामध्ये अनियमितता झाली, चुकीच्या पद्धतीनं काम झालेलं आहे. आणि 1600 बैलगोटे आहेत आणि बैलगोट्याला परवानगी देण्याची आवश्यकता आहे. NA कसं काय करू शकता? ग्रीन झोनची जागा आहे, तुम्ही ती NA केलेली आहे, अदलाबदल जागेमध्ये केलेलं आहे. अदलाबदल जागा ही जागा आहे, ह्याच्या शेजारची तुम्ही अदलाबदल करू शकता, जास्तीत जास्त एका गावातली करू शकता. हे संगमेश्वर आणि वेगळं दुसरे एक गाव आहे गुगुळवाड, हे दोन जमिनी त्यांनी अदलाबदल केले. म्हणजे अशी चुकीची कारवाई झाली होती. तर त्याबद्दलचा माझा तारांकित प्रश्न होता. माननीय महसूल मंत्री महोदयांनी उपविभागीय अधिकारी मालेगाव यांना निलंबित केलं आहे. एक महिन्याच्या आतमध्ये विभागीय चौकशी करून त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि जे बाकीचे 7-8 अधिकारी आहेत मुद्रांक शुल्क विभागाचे, त्यांची चौकशी 8 दिवसाची प्राथमिक चौकशी लावली आहे. 8 दिवसामध्ये प्राथमिक चौकशीचा अहवाल आल्याच्या नंतर त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. आणि ज्या दोघांनी फसवलं त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करायचा आदेश माननीय महसूल मंत्री महोदयांनी दिले. एक मोठा क्रांतिकारी विषय आहे, कारण एवढं हे भूमाफियाचं सगळं मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे, ते कुणाला जुमानत नाहीत, महसूल अधिकारी कुणाला जुमानत नाहीत, चार पैसे मिळाले काही करतात. तर माननीय महसूल मंत्री महोदयांचं मी विशेष अभिनंदन करेन.
काल मेंढपाळांच्या समस्यांसंदर्भात एक बैठक पार पडली मंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत, तर या बैठकीत नेमके काय निर्णय झाले?
हे बघा, बैठकीमध्ये आम्हाला महत्त्वाचा निर्णय पाहिजे होता, तो कालच्या बैठकीत झाला नाही. परंतु माननीय गणेश नाईक साहेबांनी येत्या 8 दिवसामध्ये मेंढपाळांच्या जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्यांना फॉरेस्टमध्ये जाऊ दिलं जात नाही, ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. मग तुम्ही आम्हाला फॉरेस्टमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये जिथं तुमचं वन खात्यानं झाडं लावलेली नाहीत अशा ठिकाणी जायला काय परवानगी आहे? तुमच्याकडे 60,000 स्क्वेअर मीटर फॉरेस्टची जमीन आहे, त्यातली 50,000 स्क्वेअर मीटर फॉरेस्टच्या ताब्यामध्ये जमीन आहे. अरे मग सगळी काय झाडं लावलेली नाहीत ना, आणि झाडं लावल्याच्या नंतर 5 वर्षाच्या नंतर तुम्ही आम्ही मेंढ्याला चरण्यासाठी खुली केली पाहिजे, तुम्ही खुली करत नाही आणि मग मेंढपाळांना जायचं कुठं? आता लोकांच्याकडे एवढं बागायत क्षेत्र वाढलंय, तिथं लोक येऊ देत नाहीत, मोकळ्या रानात आलं तर मारहाण करतात. आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी सूचना दिलेत की येत्या 8 दिवसाच्या आतमध्ये त्यामध्ये आपल्याला काय करता येते का याचा निर्णय घेणार असं माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेब काल बैठकीला होते, त्यांच्या बैठकीत ठरलंय.
छत्र निजामपूर नव्हे तर किल्ले रायगड ग्रामपंचायत हवी अशा मागणीचं एक पत्र तुम्ही मुख्यमंत्र्यांना दिलं, तर यावर काही तोडगा निघाला?
माननीय मुख्यमंत्री महोदयांना 2 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा किल्ला रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या किल्ल्यावरती झाला तो रायगड, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास ज्या किल्ल्यावरती घेतला आणि त्यांचं पवित्र समाधीस्थळ ज्या किल्ल्यावरती आहे तो रायगड. हा रायगड किल्ला छत्र निजामपूर ग्रामपंचायतमध्ये असणं हे बरोबर नाही आहे, हे चुकीचं आहे, हे संतापजनक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी लेखी पत्र घेऊन भेटलो की या ग्रामपंचायतच्या अंदर 3 महसुली गावं आहेत, एक आहे छत्र निजामपूर, दुसरा आहे वाघेरी, तिसरा आहे रायगडवाडी, आणि छोट्या मोठ्या 12 वाड्या आहेत. हिरकणवाडी आहे, टकमकवाडी आहे, नेवाळीवाडी आहे, खडकेवाडी आहे, आदिवासी कोण आहे, वेगवेगळे छोट्या छोट्या वस्त्या आहेत, शिंदे कोण आहे, आदिवासी वाडी आहे, वाघेरी अंडरची आदिवासी वाडी आहे, पेरूचा दान नावाची एक छोटी वस्ती आहे. तर अशा ज्या वाड्या आहेत यातली 3 महसुली गावं आहेत. त्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की छत्र निजामपूर या ग्रामपंचायतीचं नाव तुम्ही बदला, त्याला किल्ले रायगड असं ग्रामपंचायतीला नाव द्या आणि रायगडवाडीमध्ये त्याचं कार्यालय करा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ प्रस्ताव मागवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांनी तात्काळ CEO Raigad यांना फोन केलाय आणि तात्काळ तो प्रस्ताव पाठवून द्या. ज्या दिवशी प्रस्ताव मंत्रालयामध्ये येईल त्याच्या 8 दिवसाच्या आतमध्ये हे नाव बदललं जाईल. छत्र निजामपूर ग्रामपंचायत आम्हाला नको आहे, ते किल्ले रायगड ग्रामपंचायत होईल आणि मुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचना दिलेल्या आहेत.
सर, एक शेवटचा प्रश्न, राज्यात सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
चांगलं आहे, काय नाही, आपण भारतामध्ये राहतो आणि एकत्र कुटुंब पद्धतीला आपण मानतो, आपली संस्कृती आहे. भावाभावाने भांडलं नाही पाहिजे, भावाभावाने एकत्रित राहिलं पाहिजे. आम्ही काय आग लावी लोक नाहीत, आम्हाला काय कुणाच्या भावाभावामध्ये भांडणं करण्याचा रस नाही आणि दोन्ही ठाकऱ्यांमध्ये काय भाजपनं भांडणं लावली नव्हती, त्यामुळे कुणी एकत्र येणं त्याबद्दल आमच्याविषयी काही मत नाही.
महापालिकेच्या अनुषंगाने.
काय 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 होत नाही, येऊ द्या, काय अडचण नाही.
धन्यवाद सर. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.